मुंबई महानगरपालिकेचे स्वतःचे इन्व्हेस्टमेंट ज्याला आपल्याला म्हणता येत, म्हणजे एवढ्या वर्ष शंभर वर्ष जुनी असणारी बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन जी आहे की तिचे दोन लाख कोटी हे फिक्स डिपॉझिटमध्ये असं म्हणता येईल होते. नगरसेवक जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांना त्याचा अभिमान होता की दोन लाख कोटी माझ्याकडे बँकेमध्ये पडलेले आहेत, परंतु या सरकारने त्याच्यातले पन्नास हजार कोटी काढून वापरलेले आहेत आणि ते महानगरपालिकेच्या कुठल्याही महानगरपालिकेच्या विकासासाठी वापरलेले नाही, तर त्यांनी तो असणारा निधी रस्ते महामंडळ असेल किंवा बँकांकडून कर्ज घेतलेलं आहे राज्याने, त्याचं इंटरेस्ट पेमेंट देण्यासाठी दिलेले आहेत अशी परिस्थिती. एकंदरीत आपण असं म्हटलं तर हे राज्य एकेकाळी आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम राज्य होतं असं मानलं जात होतं. दुर्दैवाने ते आता डिफॉल्टच्या स्थितीवरची आली अशी परिस्थिती आहे. आम्हा सगळ्यांना इथे असताना भीती आहे की की कॉर्पोरेशनमधला असणारा जो इंडिपेंडंट सोर्स एक आहे तो सोर्स सुद्धा राज्य शासन स्वतःकडे खेचून घेईल का? आणि म्हणून महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जिथे जिथे निवडणुका होतात आहेत तिथे आम्ही तिथल्या मतदारांना सांगतोय की पाण्याची सोय, गटाराची सोय, रस्त्याची सोय, आरोग्याची सोय आणि स्वच्छतेची सोय ही आज जी मिळते ती जर असताना कंटिन्यू ठेवायची असेल तर सत्ताधारी पक्षाला महानगरपालिकेची सत्ता देऊ नका. विरोधकांना आपण असताना महानगरपालिकेची सत्ता द्या, म्हणजे नागरिक सुविधा तरी मिळत राहतील. याचं कारण की ते इंडिपेंडंट सोर्स हा ते कायम ठेवतील. सत्ताधाऱ्यांकडे ह्या महानगरपालिका गेल्या तर दोन एक वर्षानंतर या महानगरपालिकेचे हे जे सुविधा देणारे सेंटर्स जे आहेत तेही बंद होतील अशी परिस्थिती आहे.